नमस्कार मित्रांनो मित्रांनो स्टार प्रवाहच्या मालिका नेहमीच चर्चेत असतात. तर मित्रांनो, याचपैकी एक नवीन मालिका लग्नानंतर होईलच की प्रेम. मित्रांनो, मालिकेने लवकरच खूप टी आर पी गेन केलेला आहे आणि मालिकेमधील कलाकार जे आहे ते प्रचंड गाजत आहे. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण लग्नानंतर होईलच की प्रेम या मालिकेतील एका ॲक्टरविषयी जाणून घेणार आहोत. मित्रांनो, त्या ॲक्टरचं नाव आहे काव्या. काव्याच्या खऱ्या आयुष्याबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये थोडीशी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, जी माहिती तुम्हाला खूप आवडू शकते. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कुठेही मिळणार नाही. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात मित्रांनो. तर सर्वात प्रथम मित्रांनो, काव्याचं जे खरं नाव आहे ते ज्ञानदा आहे आणि तिचं आडनाव जे आहे सरनेम आहे राम तीर्थेकर. मित्रांनो, या ठिकाणी ज्ञानदाची बर्थडेट जी आहे ती नऊ अकरा एकोणीसशे चौऱ्याण्णव अशी आहे आणि तिचं एज सध्या एकतीस असं चालू आहे. मित्रांनो, तिचा जन्म जो आहे तो मुंबईचा आहे आणि तिचं एज्युकेशन जे आहे ते बी टेक इथपर्यंत झालेलं आहे. लहानपण मुंबईमध्ये गेल्यामुळे तिला खूप अभिनय क्षेत्राची आवड होती. त्यानंतर मात्र ती खूप साऱ्या नाट्य स्पर्धांमध्ये भाग घेण्याचा प्रयत्न करायची. त्यातूनच तिची आवड आणखीच या ठिकाणी या क्षेत्राशी जुडू लागली मित्रांनो. आणि त्यानंतर तिने ठरवलं की आपण आपलं या ठिकाणी करिअर जे आहे ते या क्षेत्रात पूर्ण करायचं आणि तिने काही या ठिकाणी सिनेमे देखील केलेले आहेत जे की मराठीमध्ये आहेत आणि ते देखील खूप हाय लेवलला गाजलेले आहे. तर मित्रांनो, तिची सगळ्यात प्रथम जी मालिका होती ती ठिपक्यांची रांगोळी होती आणि या मालिकेने तिला खूप सारं प्रेमही दिलं होतं. तर मित्रांनो, तुम्हाला ही काव्याची भूमिका आवडते का मालिकेमध्ये हे आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि येणाऱ्या अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईबही करून घ्या. धन्यवाद.